सोलापूरमध्ये जनसुरक्षा विधेयकाची होळी, महाविकास आघाडीचा जळजळीत इशारा. लग्नबस्त्यासाठी सर्वोत्तम साड्या lahotisarees. सोलापूरमध्ये महाविकास आघाडीकडून जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात मोठा निषेध मोर्चा काढण्यात आला. पूनम गेट येथे या विधेयकाची होळी करून कार्यकर्त्यांनी गगनभेदी घोषणा दिल्या. नेत्यांनी हा कायदा लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि आंदोलनाच्या अधिकारांवर गदा आणणारा असल्याचा आरोप करत आगामी काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला.
कामगार आत्महत्या करतोय. तरुण माणूस नोकरी मिळत नाही म्हणून तरुणांच्या आत्महत्या चालू आहे. आदिवासी लढतोय, दलित लढतोय. आज एका तासाला या ठिकाणी महिला बसलेल्या आहेत, ज्यांच्या पोटी आम्हाला जन्म देतो, या सगळ्या महिला बसलेल्या आहेत. या देशामध्ये तासाला 4 बलात्कार होतात आणि 3 लोकांचं मर्डर होत. आपल्या मुलं शिकू शकत नाही. कोण गरीबाचा मुलगा 40-50 लाख भरून मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकते? अशी भयानक परिस्थिती. म्हणून देशाच्या पंतप्रधानांना आम्ही इशारा देतो, भारतीय जनता पक्ष RSS ला आम्ही इशारा देत आहे, कितीही तुम्ही हिंदुजनचं नाव घ्या, एकदा हा ज्वालामुखी स्फोट उडला, श्रीलंकेची अवस्था, बांगलादेशची अवस्था आणि आज सध्या नेपाळ जळत आहे. नेपाळ मिलिटरी असताना सुद्धा मंत्री पळून चालले, त्यांच्या बायकाला जिवंत जाळू लागलेला आहे. जनता एकदा रस्त्यावर आली ती कोणाला ऐकत नसते, हे मोदी साहेबांनी लक्षात ठेवावं.
की हा कायदा जर असे कोण मोर्चे आंदोलन करत असतील तर त्यांच्यावर लावायला हरकत नाही. ह्या अनुषंगाने त्यांनी हा कायदा पारित केला आहे. आणि आता सरांनी सांगितल्याप्रमाणे हा पुढे पुढे भयंकर घातक प्रकार होणार आहे. आपल्या लोकांना उद्या महापालिकेत समजा जर एखादी मोर्चा घ्यायचा असेल पाण्याचा तर तो सुद्धा घेता येणार नाही किंवा माणूस घरून बाहेर पडणार नाही अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे की माननीय मास्तर साहेबांनी जो पाऊल उचललाय त्यामध्ये आम्ही सगळे मिळून आपण त्यांच्या या आंदोलनाला सहभाग आणखी मदत करू. आणि आमच्या माननीय शरदचंद्र पवार साहेबांचे आज आंदोलन चालू आहे, नाशिकमध्ये पण मोठ्या प्रमाणात आंदोलन करणारच आहे. तर माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की हा कायदा रद्द होईपर्यंत आपण शांत बसणं हे योग्य नाही.
या महाराष्ट्रामधील भारतीय जनता पार्टी आणि गद्दार गटाच्या हुकुमशाही प्रवृत्तीविरुद्ध निषेध करण्यासाठी आम्ही या मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये सहभागी झालो. बांधवांनो, तुम्हाला आम्हाला माहिती आहे, हे जे सरकार आहे हे सरकार लोकशाही मार्गाने निवडून आलेलं सरकार नाहीये. विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं हात चलाखी करून या महाराष्ट्राच्या सत्तेवर बसलेली ही माणसं जेव्हा त्यांना कळायला लागलं की सर्वसामान्य माणसाच्या लक्षात आलंय की या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्याबरोबर असलेल्या या मिंदे गटाचे आणि अजित पवार गटाचे लोक महाराष्ट्राला लुबाडायला बसले आणि महाराष्ट्रातला लोकशाही दडपून टाकण्याचा प्रयत्न त्यांनी अनेक मार्गाने केला आणि एक मार्ग हा जो आहे तो शहरी नक्षलवादाच्या विरोधामध्ये नाव सांगितलं आणि एक गोंडस नाव दिलं, जनसुरक्षा.
जनसुरक्षा कायदा रद्द झाला पाहिजे आणि त्या कायद्याची होळी करण्याकरता आपण सर्व पक्ष एकत्र आलेला आहे. माझ्या अगोदरच्या सर्व नेत्यांनी सविस्तर हे सगळं आपल्याला जनसुरक्षा कायदा काय आहे, हा काळा कायदा रद्द करण्याकरता ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी ज्या ज्या राज्यामध्ये त्यांचं सरकार नाही त्या राज्यामधील मुख्यमंत्र्यांना अटक करणे, तिथल्या लोकांना टार्गेट करणे आणि 3 महिने जर जेलमध्ये राहिला तर त्याचं पद घोटवणे हे त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे. त्यामुळे अनेक राज्यामध्ये त्यांना जनमत नसताना, लोक त्यांच्यावर नसताना, तिथल्या लोकांचं बहुमत नसताना मग पैसे देऊन कुणाला ईडीचं, कुणाला जेलमध्ये टाकणं, अनेक प्रकार वापरून त्या राज्यामध्ये सरकार स्थापन करण्याचा एक घात भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी घातलेला आहे. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये नाही, इतर देशामध्ये सगळीकडे या जनसुरक्षा कायद्याला विरोध करण्याकरता सर्व पक्ष या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत.
पारित करण्यात आला, त्याचा निषेध करण्यासाठी आज आयोजित केलेल्या मोर्चाचं नेतृत्व आपल्या सोलापूरची शान कॉम्रेड माजी आमदार.